नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील संविधानातील अनुच्छेद सदतीस, आर्टिकल सदतीस या कलमातील येणाऱ्या तरतुदींचा आज आपण विचार करणार आहोत. ह्या कलमाच्या अंतर्गत असलेल्या तरतुदी आज सम आज आपण समजून घेणार आहोत. भारतीय संविधानातील अनुच्छेद सदतीस, आर्टिकल सदतीस हे राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांचे डी पी एस पीचे स्वरूप आणि अंमलबजावणी स्पष्ट करणारे एक अत्यंत महत्त्वाचे कलम आहे. हे कलम ठरवते की मार्गदर्शक तत्त्वे ही मूलभूत हक्कांपेक्षा कशा प्रकारे वेगळी आहेत. हे काय काय ठरवते हे कलम? तर मार्गदर्शक तत्त्वे ही मूलभूत हक्कांपेक्षा कशी वेग कशा प्रकारे वेगळी आहेत हे ठरवण्याचं काम हे कलम करतं. या कलमाचे सविस्तर विश्लेषण करून पाहूया. तर त्या कलमाचं नाव कसं? तर Application of the principles contained in this part. या भागात भाग चारमध्ये समाविष्ट असलेल्या तत्वांची लागू असणे. व्याख्या काय घेता येईल? The provisions contained in in this part shall not be a enforceable by any court, but the principles herein laid down are nevertheless fundamental in in the governance of country and it shall be the duty of the state to apply this principle in making law. काय म्हणतंय हे कलम? ते या भागात समाविष्ट असलेल्या तरतुदी कोणत्याही न्यायालयामार्फत राबवता येणार नाहीत. काय ते ह्या ज्या कलमाबद्दल की या भागात ज्या कोणत्या तरतुदी येतील त्या न्यायालयाबरोबर मार्फत राबवता येणार नाहीत, परंतु त्यामध्ये नेमून दिलेल्या तत्त्वे देशाच्या शासनामध्ये मूलभूत मूलभूत आहेत आणि कायदे करताना ही तत्त्वे लागू करणे राज्याचे कर्तव्य आहे, असं हे कलम सांगतं आपल्याला. सोप्या भा भाषेत समजून घेऊया. कलम सदतीस दोन मुख्य गोष्टी सांगते. हे कलम कसं? न्यायप्रविष्ट नसणे, नॉन जस्टिसेबल आहेत. जर सरकारने मार्गदर्शक तत्वांचे पालन केले नाही, उदाहरणार्थ सर्वांना समान कामासाठी समान वेतन दिले नाही, तर तुम्ही सरकारविरुद्ध न्यायालयात जाऊन ती शक्तीने लागू करून घेऊ शकत नाही. तसेच शासनासाठी मूलभूत, जरी ती न्यायालयात मागता येत नसली तरी देशाचा कारभार चालवण्यासाठी आणि नवीन कायदे बनवण्यासाठी ही तत्त्वे पाया मानली जावीत. ते ह्या दोन गोष्टींवरती हे कलम आधारलेलं आहे. काय ते हे न्याय प्रविष्ट नसणे, आपण सरकारविरुद्ध, राज्याविरुद्ध, त्यांच्या मार्गदर्शन तत्वांविरुद्ध जाऊन न्यायालयात दाद मागू शकत नाही आणि शासन शासनाची मूलभूत जरी न्यायालयात दाद मागता नाही आली तरी देशाचा कारभार चालवण्यासाठी आणि नवीन कायदे बनवण्यासाठी हे मार्गदर्शक तत्वे चा विचार करणं गरजेचं आहे. ही तत्वे आहेत जी मार्गदर्शक तत्वे आहेत ती पाया मानली जावीत. ह्या तत्वांच्या आधारेच राहून कायदे वगैरे बनवण्यात यावेत. कलम का अस्तित्वात आले? हे कलम का अस्तित्वात? जेव्हा संविधान बनत होते तेव्हा भारताची आर्थिक स्थिती बेताची होती. शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक सुरक्षा यांसारख्या गोष्टी मूलभूत हक्क म्हणून दिल्यास सरकारवर मोठा आर्थिक बोजा पडला असता आणि सरकार दिवाळखोरीत निघाले असते. म्हणून भविष्यात जेव्हा भारत समर्थ होईल तेव्हा सरकारने काय साध्य करावे याचे एक विजन, एक दृष्टिकोन म्हणून ही तत्त्वे ठेवण्यात आली. कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय? तर सरकारला दिशा देणे. लोकशाहीत निवडून येणाऱ्या कोणत्याही सरकारला सरकारला देश कोणत्या दिशेने न्याय न्यायाचा आहे त्याचे मार्गदर्शन करणे. कल्याणकारी राज्याचा पाया घालणे. केवळ राजकीय लोकशाही नाही तर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करणे. नैतिक दबाव. सरकारला न्यायालयाचा धाक नसला तरी मतदारांचा, जनतेचा धाक राहावा म्हणून ही तत्त्वे महत्त्वाची आहेत. कामांचे उल्लंघन, कलमाचे उल्लंघन आणि शिक्ष कल्याण कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय काय ते समजून घेऊया. उल्लंघन कशा प्रकारे? या कलमाचे कायदेशीर उल्लंघन होऊ शकत नाही, कारण ते न्यायालयात दाद मागण्यायोग्य नाही आहे. शिक्षा काय? तर शिक्षा, राज्याने मार्गदर्शक तत्त्वे पाळली नाहीत तर न्यायालयात न्यायालय सरकारला शिक्षा देऊ शकत नाही. उपाय राजकीय काय? याचा सर्वात मोठा उपाय म्हणजे निवडणूक. जर सरकारने ही तत्त्वे पाळली नाहीत तर जनता निवडणूक त्या सरकारला सत्तेतून खाली का खेचू शकते. ते हे यावरती उपाय आहेत. न्यायालयीन प्रकरण निर्णय. प्रकरण मिनर्वा मिल्स विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे ऐंशीमधला हा खटला आहे. या खटल्याचा प्रश्न काय होता? मूलभूत हक्क पार्ट तीनमधला श्रेष्ठ की मार्गदर्शक तत्त्वे पार्ट फोर श्रेष्ठ? काय मूलभूत हक्क श्रेष्ठ आहेत की मार्गदर्शक तत्त्वे श्रेष्ठ आहेत? ह्या या प खटल्याचा प्रश्न होता. निर्णय देण्यात सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की संविधानाचा पाया हा मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक यांच्यातील समतोलावर आधारलेला आहे. काय संविधानाचा पाया कशावर आधारलेला आहे? तर मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्त्वे यांच्यातील समतोलावरती आधारलेला आहे. मार्गदर्शक तत्त्वे साध्य करण्यासाठी मूलभूत हक्कांचा पूर्णपणे बळी दिला जाऊ शकत नाही. काय? तर मार्गदर्शक तत्त्वे साध्य करण्यासाठी मूलभूत हक्कांचा पूर्णपणे बळी दिला जाऊ शकत नाही. आता ह्या कलमाच्या संबंधित असलेले संविधानिक कलमे आणि इतर कायदे कोणते आहेत पाहूया. अनुच्छेद बत्तीस मूलभूत हक्कांसाठी न्यायालयात जाता येते. याच्या नेमके उलट कलम सदतीस आहे. कलम सदतीस काय? न्यायालयात जाता येत नाही. जर मूलभूत मार्गदर्शक तत्वांचं पालन नाही केलं तर तुम्ही सदतीसनुसार न्यायालयात दाद मागू शकत नाहीत. पण तुमच्या मूलभूत हक्कांचं जर उल्लंघन झालं तर तुम्ही बत्तीसनुसार न्यायालयात दाद मागू शकता. तर अनुच्छेद अडतीस आणि एक्कावन्न ही ती तत्वे सर्व तत्वे आहेत. अनुच्छेद अडतीस ते एक्कावन्नमध्ये ती सर्व तत्वे आहेत, त्यांच्याबद्दल कलम सदतीस भाष्य करते. न्यायालयीन पुनर्विलोकन. न्यायालय कोणताही कायदा वैध नाही आहे की नाही, काय करतं न्यायालयीन कोणताही कायदा वैध आहे की नाही हे तपासताना कलम सदतीसमधील शासनासाठी मूलभूत या ओळीचा वापर करते.
काय करते न्यायालयीन पुनरावलोकन? न्यायालयीन कोणताही कायदा वैध आहे की नाही ते तपासताना कलम सदतीसमध्ये शासनासाठी मूलभूत या ओळीचा वापर करते. आता या कलमाची समीक्षा पाहूया. सकारात्मक बाजू काय घेता येईल या कलमाचं? हे कलम वास्तववादी आहे. भारतासारख्या विकसनशील देशात सर्वच गोष्टी हक्क म्हणून देणे शक्य नव्हते, त्यामुळे सरकारला लवचिकता देण्याचं काम हे कलम करतं. नकारात्मक बाजू काय? अनेक टीकाकारांच्या मते न्यायालयात मागता येत नसल्यामुळे ही तत्त्वे केवळ शुभेच्छांची यादी आहे. काय? तर ही तत्त्वे फक्त शुभेच्छांची यादी आहे म्हणून राहिली आहेत. काही सरकारे याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करतात. निष्कर्ष काय घेता येईल या कलमाचा? तर अनुच्छेद सदतीस हे संविधानातील एक मूक मार्गदर्शक आहे. ते न्यायालयाला सत्तेपासून लांब ठेवते, पण सरकारला त्यांच्या कर्तव्याची आठवण करून देत राहते. हक्क आणि कर्तव्य यांच्यातील हा एक सुवर्ण मध्य आहे, जो भारताला एक खऱ्या अर्थाने कल्याणकारी राष्ट्र बनवण्यासाठी प्रेरणा देतो. तर आज आपण मित्रांनो अनुच्छेद भारतीय संविधानातील अनुच्छेद आर्टिकल सदतीस या कलमाच्या अंतर्गत येणाऱ्या तरतुदी समजून घेतलेल्या आहेत. हे कलम आपल्याला काय सांगतं, कोणत्या गोष्टी प्रदान करतं, हे आज आपण समजून घेतलेलं आहे. हे कलम चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हे हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाचं तुम्हाला चांगलं ज्ञान होईल, चांगली समज येईल. असेच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना, मित्रांनाही फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांचाही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.